नमस्कार, मी लीना. मंडळी, माझी आत्ता नुकतीच एक दापोलीची ट्रिप झाली. अगदी शॉर्ट ट्रिप होती, पण त्या शॉर्ट ट्रिपमध्ये माझी भेट झाली माझ्या नणे नंदेशी. तिचं नाव आहे अमृता. गेली अनेक वर्ष अमृता जामनगरमध्ये राहत होती आणि आता ती कोकणात शिफ्ट झालेली आहे. आम्ही दोघींनी असं ठरवलं की धुंदूर मास चालू आहे तर आपण चुलीवरचा स्वयंपाक करावा आणि त्याप्रमाणे आम्ही तो केलेला आहे. त्याच्यात तिने सौराष्ट्रातल्या दोन रेसिपीज आपल्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर त्याचीच एक झलक मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. चला बघूया कसा केला तो. आता रुचिता ताई तिथे लसूण सोलतायत ना रुचिता ताई, आणि कांदे चिरणार आहात, आणि वैदेही ताई चूल पेटवतायत.
हो. हो.
आपली चूल छान पेटलेली आहे
त्या चुलीत आम्ही वांगी भाजणार आहोत.
आता. येस, आणि इकडे माझ्या नणंदबाई आहेत. हाय अमृता, काय आहे तुझ्या हातात?
हाय. माझ्या हातात वांगी आहेत मोठी भरताची.
भरताची. ओके. आणि आता
आता ती मी चुलीत भाजणार आहे.
ओके, ठीक आहे, चल.
मी त्या वांग्याला तेलाचा हात लावून असे काप करून घेतलेत, म्हणजे आतपर्यंत वांग भाजलं जातं चांगलं.
बरोबर. हां, आपण आता चुलीवर वांगी भाजून घेतोय ना?
हम्म, चुलीमध्ये. आणि कापल्यावर लक्षात येतं आतमध्ये काही अळी वगैरे नाहीये ना.
हम्म, बरोबर.
तोही एक फायदा आहे असा कट मारायचा.
सो आजचा बेत काय आहे अमृता?
आजचा बेत आहे बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, ते पण सौराष्ट्र स्टाईलने.
हम्म हम्म ओ अच्छा.
आणि आमच्याकडे द्वारकेमध्ये ओसण करतात, वन टाईप ऑफ कढी, ओसण.
हा, ओसण. बर,
आणि द्वारकाधीशांना ते आवडतं.
आवडतं. अच्छा,
हां, म्हणून मी आज तशी तशी कढी करणार आहे, ओसण.
बर बर,
हां, त्याची पण आपण नंतर बघूया रेसिपी.
चालेल.
हां, आणि त्यांची खिचडी पण वेगळी वेगळ्या प्रकारची असते.
अच्छा, म्हणजे मुगाच्या डाळीची खिचडी आपण नेहमी करतो तशी?
नाही, तुरीच्या डाळीची खिचडी.
तुरीच्या डाळीची. ओके, बर, चालेल.
त्याच्यासाठी मी डाळ आणि तांदूळ आत्ता पाण्यात भिजत घालून आलेली आहे.
ओके. साधारण किती वेळ ते भिजवले?
दोन तास
दोन तास भिजले पाहिजेत. बर. तुरीची डाळ शिजायला थोडा वेळ लागतो.
शिजायला वेळ लागतो आणि ती आपण फक्त कुकरात नाही करणार आहोत, डायरेक्ट पातेल्यात करणार आहोत.
अच्छा, ती पण आपण इथे चुलीवर करणार आहोत.
हो हो.
अरे वा, क्या बात आहे. आज पूर्ण स्वयंपाक आमचा चुलीवरचा आहे. मस्त. आता आधी ही वांगी भाजून घेऊया आपण सगळी.
जरा
अमृताने त्याच्यामध्ये भरताची वांगी तर आहेतच, छोटी छोटी वांगी तिच्याकडे होती एक चार पाच, ती पण तिने घातलेली आहेत. इथे आता दोन वांगी झालेली आहेत. हे काय आणलं वैदेही? टोमॅटो.
टोमॅटो
टोमॅटो पण भाजायचे आहेत अमृता?
नाही, टोमॅटो चिरायचे.
ओके. चुलीवर पातेलं ठेवताना त्या पातेल्याला खालून माती लावून घ्यायची असते, माती लिंपून घ्यायची असते. वैदेही आता ते करते. तिने माती घेतली, त्याच्यात थोडंसं पाणी घातलंय आणि ती माती आता ती पूर्ण त्या कढईला खालून लिपून घेतली. वैदेही, याचा फायदा काय होतो ग?
स्वयंपाकघरात
कशासाठी हे आपण करतो?
काला होत नाही.
पंचा आणि एक लाल कलरचा
अच्छा, पातेलं खालून काळं होत नाही चुलीमुळे.
हा. हा.
अच्छा, चुलीवर ठेवल्यामुळे. तेल आता ठेवलेलं आहे चुलीवर तिने.
ते तेलाचं.
अमृता, कसली तयारी आता?
आता वांग्याचं भरीत
ओके,
आधी आपण तेल घालूया.
चला आपण इथे लक्ष देऊ.
तडतडते
हे काय जिरं?
जिरं, पण कांदा घातला बारीक चिरलेला.
ओके
आता आपण ही आलं लसूण मिरचीची जी पेस्ट केली होती ती टाकतोय.
ओके. साधारण सांगू शकशील का किती मिरच्या, लसूण आणि आलं होतं?
एक किलो वांगी होती, त्याला मी पाच सहा मिरच्या घेतल्या होत्या, एक पंधरा कळ्या लसूण घेतल्या होत्या आणि एवढं बोटभर आलं घेतलं होतं.
हां. हां. हं. ओके. आणि कांदे किती होते ग?
कांदे चार होते.
चार.
आता कांदा छान परतून घेतलाय, आलं लसूण मिरची कांदा असं एकत्र करून.
हं. हं.
आणि आता मी हे टोमॅटो टाकते. टोमॅटो पाच एक घेतले होते.
अच्छा.
आता हे टोमॅटो पूर्ण शिजेपर्यंत हलवत राहायचं.
अच्छा. व्यवस्थित मऊ झाले पाहिजे, चांगले शिजले पाहिजे.
व्यवस्थित चांगले शिजले पाहिजे तोपर्यंत हलवत राहायचं,
हं, हं, हं.
कारण वांग आपलं भाजून तयार आहे.
बरोबर.
कारण वांग भाजून आणि शिजूनही तयार आहे.
करेक्ट.
कांदा छान परतलाय, त्यामुळे टोमॅटो शिजण्याची आपण वाट बघायची.
ओके.
वांगच खाते सारखं.
हं. मीठ.
मीठ टाकलंय थोडंसं, त्यामुळे टोमॅटो हा शिजायला ते पटकन होतं.
ओके. म्हणजे मग ते शिजायला मग बरोबर. इथे वांगी पण सालं काढून तयार आहेत. इथे कांदा टोमॅटो छान शिजतोय.
टोमॅटो पण
हं.
कांदा टोमॅटो शिजलेला आहे.
हं.
आता मी ह्याच्यात लाल तिखट,
ओके. साधारण किती घेतेस ते पण सांग.
साधारण अर्धी वाटी लाल तिखट घातलं.
बर. झणझणीत आहे म्हणजे आपलं.
झणझणीत हो,
आपण मिरच्या पण घेतल्यात आणि लाल तिखट पण घालतोय.
पण माझं हे लाल तिखट काश्मीरी आहे, रंगाचं आहे, एवढं तिखट नाहीये.
अच्छा, रंगाचं आहे. हं, हं.
आणि धन्या जिऱ्याची पावडर गुजरातमध्ये
हं, हं. Gujarat special.
Gujarat special आहे,
धणा जिरा. काय म्हणतात ग तिकडे? धणा जिरू, जिरू ना?
धणा जिरू.
धणा जिरू.
पुन्हा थोडंसं आपण मीठ टाकूया, म्हणजे वांग्याला लागेल.
हं, हं.
मसाला चांगला परतवून घेतला.
हं. मला वाटतं तेल पण सुटायला लागलं ना आता.
हो, आता तेल पण सुटायला लागलंय. आता रंग बदललेला बघ दिसतोय.
हो, खरंय.
मस्त टोमॅटो शिजला.
बरोबर. छान तेल आलंय ग वरती.
हम्म. आणि वांग्याला पण सुटतं पाणी.
हो, बरोबर.
ती भाजलेली वांगी
सो आपलं मस्त चुलीवरचं भरताचं वांग, सॉरी वांग्याचं भरीत आणि गुजरातीमध्ये
वांगे रिंगणानं ओळो, रिंगणानं ओळो.
रिंगणाणू ओळो तयार आहे. आता काय करणार आहोत आपण अमृता?
आता आपण खिचडी करणार आहोत.
ओके.
घालूया.
आता आपण तुरीच्या डाळीची करतोय ना खिचडी?
हो, तुरीच्या डाळीची करतोय खिचडी. अजून मी मगाशी म्हटलं तसं गॅस चुलीवर जरा वेळ लागतो, अजून वेळ.
काय काय घातलंस?
मी त्याच्यात राई घातली आहे, मेथी घातली आहे,
हं. हे सांगतेस काय काय आहे?
स्टारफूल स्टारफूल आहे, लवंग आहे, दालचिनी आहे आणि काळी मिरी, कढीपत्ता आणि आलं आणि मिरचीची पेस्ट.
हं, हं. ओके.
हां, आधी मी कोरडा मसाला हे सगळा नुसता टाकते, म्हणजे तो तेलात छान तळला जातो, त्याचा वास छान लागतो.
हं, हं.
आता मी ही दोन वाट्या डाळ मगाशी मी दोन तास भिजत घातली होती,
अच्छा, हां.
ती घालते त्याच्यात. आता हे डाळ छानपैकी आपण परतवून घेणार आहोत.
हं.
भिजवून घेतल्यामुळे शिजताना आपल्याला पटकन शिजते ती.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे त्याच्यात मी हे गरम केलेलं उकळतं पाणी केलंय.
अच्छा.
पाणी उकळवलेलं टाकलं की अजूनही आपल्याला शिजायला मदतरूप होतं.
ओके.
साधारण आठ ते दहा वाट्या पाणी मी गरम केलं होतं.
ओके.
हम्म.
म्हणजे अ, डाळ किती घेतली होती?
दोन वाट्या दोन वाट्या डाळ, चार वाट्या तांदूळ आणि त्याला मी दहा वाट्या पाणी घेतलंय.
डाळ. हां. हां.
आता बघूया नंतर लागलं तर घालू.
ओके.
आता डाळ शिजत आलेली आहे. हे बघा, ह्याच्यावर आपण केलं की बोटचेपी होते, आरामात दोन तुकडे होतात.
हं. बरोबर.
आता हे झालं की या स्टेजला आपल्याला ह्याच्यात मी मगाशी तांदूळ भिजवून ठेवले होते,
हं, हं.
प्यायच्या पाण्यातच भिजवलेले असल्यामुळे मी असंच आता आतमध्ये हे करते.
अच्छा, पाण्यासकट.
आता आपण यात बाकीचा मसाला घालणार आहोत.
हं, हं.
अगेन हळद,
ओके.
आम्ही हिंग वरून घालतो, नाही फोडणीला तो जळतो आणि हिंगाचा वास लागल्यामुळे तुरीची डाळ आहे ना गॅस करते, त्यामुळे मग तो हिंगाचा वास लागून गॅस होत नाही.
अच्छा, फोडणीला नाही. काय कारण? बरं. हां. बरं, ओके.
आता लाल तिखट,
हं, हं. लक्षात घ्या, आपण इथे आलं मिरचीचा ठेचा पण घातला होता आणि प्लस आता आपण हे काश्मीरी तिखट आहे?
लाल तिखट हा काश्मीरी आहे, धना जिऱ्याची पावडर,
ओके. हं.
आता चवीप्रमाणे मीठ.
हं.
आणि आता मी ह्याच्यामध्ये एव्हरेस्टचा गरम मसाला घेतलाय, कुठलाही गरम मसाला चालतो.
हं.
आता हा एवढाच आपण गूळ घालणार आहोत
अच्छा.
तुरीच्या डाळीचा उग्रपणा आणि ॲसिडिक हे जाण्यासाठी, म्हणजे पित्त होत नाही म्हणून.
अच्छा.
आता मी जरा ह्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे पटकन शिजेल आपली खिचडी.
ओके. किती वेळ ठेवायचं आहे आता?
दहा मिनिटं.
एक ठीक आहे. हं.
हा, आता आपली खिचडी होत आलेली आहे. डाळ आणि तांदूळ छान शिजलेले आहेत. आता फक्त निखाऱ्यांवर मी पंधरा मिनिटं ठेवणार आहे. बाकी खालचं हे विस्तव जरा कमी झालेलं आहे तरी चालेल.
झाकून ठेवणार आहेस?
आता हा आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि निखाऱ्यांवर ठेवते.
ओके. एक दहा मिनिटासाठी आपण ते झाकून ठेवू.
दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत.
नाही, अजून शिजायला द्यायला हवे.
नाही नाही झाली खिचडी झाली पाणी.
आता आपली खिचडी तयार झालेली आहे. ही गुजराती खिचडी तशी थोडी मऊच आणि अशी सरसरीतच असते, त्यामुळे आपण मोकळी न करता सरसरीत केलेली आहे.
ओके. हा, सरसरीत केलेली. ओके, म्हणजे आता आपली खिचडी रेडी आहे.
रेडी आहे. येस. आता आपण ओसण करायला जाऊया.
ओके. हो, चालेल, चल.
ओसण याचा अर्थ एका प्रकारची कढीच. द्वारकेतले गुगळी ब्राह्मण हे करतात. ह्याच्यात आपण ही कढी घट्ट नसते, जरा पातळ असते, त्यामुळे मी एक दोन भांडी दही घेतलंय, त्याच्यात थोडं पाणी टाकलंय आणि त्याच्यात आता मी एक आणि दोनच चमचे हे टाकणार आहे बेसन. फार बेसन लागणार नाही ह्याला. आता ते मी ब्लेंड करून घेते. आता आपण असं हे गॅसवर ठेवलंय.
ओके.
ह्यात आपण टोमॅटो टाकणार आहोत.
कढीमध्ये टोमॅटो हे पहिल्यांदा बघतेय मी.
कढी हो हां, हे द्वारकेतले परत अगेन गुगळी ब्राह्मण आहेत, ते कढीमध्ये टोमॅटो टाकतात, कारण दही जर गोड असेल तर जरा सांबटपणा येतो आणि जरा टोमॅटोची वेगळी चव लागते.
हा. बर बर.
हां, आणि लसूण ते लोक खात नाहीत, कारण द्वारकाधीशांना नैवेद्य वगैरे दाखवायचं असतं, म्हणून ही अशी आलं मिरचीची पेस्ट
हं. अच्छा.
आणि मीठ. आणि जनरली गुजराती कढीमध्ये गूळ घालतात, त्यामुळे आपण गूळ घालणार आहोत.
हं. बरोबर. हं, हं.
हे अजून थोडं पाणी टाकलंय मी, कारण पातळच असते ही कढी.
अच्छा.
हां, त्यामुळे एवढ्या एवढी कढी होणार आहे आपली.
हं, हं.
आता ह्याच्यात मी मीठ टाकते
ओके.
आणि आणि ते एवढ्या ह्याला आपण एवढा गूळ घालणार आहोत.
अच्छा, बऱ्यापैकी गुळ आहे.
बऱ्यापैकी गूळ आहे. आणि ही सारखी हलवत राहावी लागते, कारण नाहीतर दही फुटतं, त्यामुळे ते पूर्ण होईपर्यंत हलवत राहावं लागतं.
हं, हं. बरोबर. हां. हं.
आणि ह्याला नंतर वरून फोडणी दिली जाते.
अच्छा.
हां, हे जर उकळलं की मग वरून फोडणी.
हां, वरून फोडणी द्यायची. अच्छा.
तोपर्यंत आपण एक दहा मिनटं उकळवून घेऊया.
हो, चालेल.
कढीला उकळी आली आहे ना?
हां, कढीला उकळी आलेली आहे. आता आपण फोडणी वरून फोडणी करूया.
फोडणी, वरून फोडणी करून.
वरून फोडणीसाठी मी तेल आणि तूप एकत्र करून फोडणी करते.
बर, ओके.
हां, कढीला तशी फोडणी खूप छान लागते. तुपाचा पण वास लागतो आणि तेलाचा पण लागतो. आता फोडणीसाठी मी परत लवंग घेतली आहे, स्टारफूल घेतलंय, दालचिनी घेतली आहे आणि कढीपत्ता घेतलाय.
हं. हं, हं.
आणि बारीक गॅसवर आपली कढी तिकडे उकळती आहे.
बरोबर.
ह्याच्यात पहिले थोडे मेथीचे दाणे घालून तळून घेणार आहे.
ओके.
हां, चण्याचं पीठ आहे आपल्या ह्याच्यात कढीमध्ये, म्हणून मग मेथीचे दाणे, थोडीशी राई,
हं. कढीमध्ये. हं.
जिरं,
हं.
हे कोरडे सगळे मस मसाल्याचं जे घेतलं ते आपण,
हं.
कढीपत्ता
हं.
आणि हिंग.
हं, हं.
आता ही आता ही आपण कढीला फोडणी दिली की पहिले गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून टाकायचा. म्हणजे ही फोडणी आतमध्ये मुरते, त्याचा वास आतमध्ये मुरतो कढीमध्ये.
अच्छा. ओके.
मेथी, कढीपत्ता, बाकीचे आपण जे काही मसाले, दालचिनी वगैरे टाकली त्याचा.
हं, हं, हं.
आणि पाच मिनिटानंतर मग आपण परत गॅस चालू करून कढी उकळवू शकतो किंवा आपण जेवायला बसताना परत कढी उकळवून घेऊ शकतो.
ओके. बर, ओके.
अशी आपली ओसण, that is not kadhi, हा ओसण, हा ओसण आपलं तयार आहे.
ओसण. हा, मी आता तुला तेच विचारणार होते की काय नाव आहे ओसण. तयार आहे. ओके. आता मस्त गरमागरम भाकऱ्या होणार आहेत.
बाहेर आहे का गं?
हो.
आता मी करतेय ठेचा. मस्त इथे भाकरीचा तवा ऑलरेडी तापलेलाच होता, त्याच्यात थोडंसं तेल घातलंय. या मिरच्या आहेत, थोडेसे शेंगदाणे आणि थोडा लसूण. हे सगळं आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचंय. मी मागे पण तुम्हाला सांगितलं होतं मिरच्या भाजल्या हे कसं ओळखायचं, तर मिरच्यांवर पांढरे डाग पडतात. ऍक्च्युली ठेचा करताना ना एक तर हिरव्या मिरच्याचा करतात किंवा लाल मिरचीचा करतात, पण मी इकडे दोन्ही घेतलेले आहेत.
मीठ घालते, चवीनुसार थोडं मीठ घालायचं. आणि आता हे मी कुटून घेते छानपैकी. आपला मस्त ठेचा पण तयार आहे, झणझणीत ठेचा. आपला धुंदूर मासाचा सगळा स्वयंपाक आता तयार आहे. तुम्ही बघू शकता, भाकरी आहे, भाकरीवर तूप आहे, वांग्याचं भरीत, खिचडी आहे तुरीच्या डाळीची, त्याच्यानंतर ठेचा आणि ओसण म्हणजेच गुजराती कढी.
ओसण.
आपला पूर्ण स्वयंपाक तयार आहे. अमृता, तुझे मनापासून धन्यवाद, तू आज इतका छान.
नमस्कार लीना, तुझे पण धन्यवाद, तुझ्यामुळे माझं
Thank you, thank you. आणि आज माझ्या नंदेनी अमृतानी खूप छानपैकी आम्हाला सगळ्यांना, मलाच नाही तुम्हाला देखील चुलीवरचा सगळा स्वयंपाक दाखवलेला आहे. आत्ता मी तुम्हाला दाखवला तो सगळा स्वयंपाक, तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आणि धुंदूर मास चालू झालेला आहे, तुमच्याकडे पण अशाच पाहुण्यांना बोलवा आणि मस्त मेजवानीचा आस्वाद घ्या. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.
कढी, खिचडी, ओसण आणि ठेचा आणि बाजरीनो रोटलो. म्हणजे धुंदुरमासाचं सगळं जेवायला आता धुंधुरमास सुरू झालाय ना, सगळ्यांनी या माझ्याकडे.